नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तिळाचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी आपले तीळ स्वच्छ साफ करून धुवून थोडेसे असे दमट सुकवून घेतलेले आहेत. चिक्कीचं गूळ, वेलची पावडर, जायफळ पावडर, थोडीशी साखर, थोडंसं तूप आणि शेंगदाण्याचा क्रश. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना, मी तीळ आपले गॅसच्या मंद आचेवर भाजून घेणार आहे. आता इथे कढई गरम झालेली आहे, यामध्ये आपले सगळे तीळ टाकणार आहे मी. तीळ आपले चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, तिळाला थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत मी हे चांगले स्लो गॅसवर भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकणार आहे. तूप चांगलं वितळून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे गूळ. आपला गूळ आहे ना चांगला वितळून घ्यायचा आहे तुपामध्ये. हे पहा, ते गूळ पूर्ण वितळलेला आहे गूळ. आता ह्यामध्ये ना मी थोडीशी साखर टाकणार आहे. साखर सुद्धा पूर्ण वितळवून घ्यायची आहे. हे पहा, आता आपली साखर सुद्धा पूर्ण विरघळलेली आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपले तीळ. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण.
आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपला शेंगदाण्याचा क्रश. मिश्रण चांगलं एकजीव करून स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी जायफळ पावडर, आपली वेलची पावडर. चांगलं एकत्र करायचं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे हळूहळू हातावर मोदक करून घेणार आहोत. आता हे इथे मी मोदकाच्या आकाराचे हातावरच वळून घेते मोदक. अशा प्रकारे सर्व मोदक मी वळून घेणार आहे. अशा प्रकारे तयार आहेत आपले तिळाचे मोदक.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा
मोरया.